बोरी गटामध्ये रणधुमाळी सुरू झालेली आहे. कल्पनाताई काळे यांना प्रचंड प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. बाजार समितीचे उपसभापती निवृत्तीशेठ काळे ही सगळी मंडळी जीवाचं रान करून कल्पनाताई यांना विजयी करणार आहेत. या गटामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यांनी कोलंडवडी खाल्ली त्यांना ह्या निवडणुकीमध्ये थारा द्यायचा नाही असा मतदारांनी चंग बांधलेला आहे. आपल्यासोबत या सगळ्या महिला आहेत. कसा माहोल आहे, प्रतिसाद कसा मिळतोय कल्पनाताईंना या मतदारसंघामध्ये, या गटामध्ये मतदारांचा काय कानोसा आहे? ताई, काय कशी परिस्थिती आहे, तुम्ही फिरताय?
आम्ही आजच फिरायला सुरुवात केली.
आजच केली. कोणाची हवा?
कल्पनाताई.
का बरं कल्पनाताईच?
कल्पनाताई आमच्या गावची आहेत ना.
अच्छा, गावच्या म्हणून. ताई, कोणाची हवा? कल्पनाताई. आवाज बसला काय? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. ताई, काय तुम्ही काय सांगाल, कसा मिळतोय प्रतिसाद?
छान.
छान मिळतोय.
हा.
काय विजयाची गणित काय काय असतील? विजय आपलाच.
हा.
आता समोरून पण प्रचार होतो, ते पण आम्ही विजय होतो असं म्हणतायत. आपली जमेची बाजू काय काय आहे तुमच्या दृष्टीनं?
येतील कल्पनाताई.
अच्छा, येतील. ताई, तुम्ही काय सांगाल, सक्रिय तुम्ही आहात.
<laughs> आम्ही आता 2 महिने झालं भरपूर ठिकाणी फिरतोय.
हा, बस तुम्ही बोलणार आहात, बोला बोला.
हा, तर आम्हाला भरपूर चांगला प्रतिसाद आहे. तर ते आम्हाला ते लोकं बोलतात आम्हाला हा, ते लोक बोलतात तुम्ही आमच्याकडे येऊच नका, आम्ही तुमच्या पाठीमागच आहे.
लोकांनी कुठले कुठले प्रश्न मांडले? हा. तुम्हालाच मतदान करणार.
पण कसं जाणं गरजेचं आहे ना हो सगळीकडे.
आता अजितदादा, अतुल शेठ बेनके, काळे साहेब या सगळ्यांनी तुम्हाला आता उमेदवारी दिलेली आहे. काळे साहेब म्हणजे सभापती संजयराव काळे, हा? हे भावकीने मदत केलेली, कसं पाहता? आनंद आहे. ताई, तुम्ही काय सांगाल, अजितदादा पवार, माजी आमदार अतुल शेठ किंवा बाजार समितीचे उपसभापती निवृत्ती शेठ काळे साहेब या सगळ्या मंडळींनी एक जीवाने तुम्हाला सपोर्ट केलेला आहे. तुमच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह आहे. काय विजयाची गणित कशी असतील?
नक्कीच दादा, कारण की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच शिवसेना माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि RPI या सर्वांच्या पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने आज या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मला बोरी खुर्द गटातून घड्याळ यासाठी उमेदवारी मिळालेली आहे. आणि खरंच मनापासून मी सर्वांचे आभार मानते, कारण की याच्यात सर्वात जास्त श्रेय म्हणजे अतुलदादा साहेब असतील, आपले खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील, तसेच आपले तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब असतील, किंवा आपले सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांनी आमच्या छोट्याशा साळवाडी गावाला एक खंबीरपणे नेतृत्व करणारी एक उमेदवार दिली आहे. खरंच त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि खरंच तुम्ही म्हणता आज उत्साह आहे, आणि सर खरंच बोलायचं गेलं ना, हे आमचे कार्यकर्ते, माझे सहकारी, सर्व ज्येष्ठ सर्व मार्गदर्शक माझे, यांनी खरंच या उमेदवारीसाठी खरंच दिवसाचा रात्र करून, रात्राचा दिवस करून, म्हणजे एवढं पाठिंबा देऊन त्यांनी शेवटी या आपल्या गावाला, एक छोट्याशा साळवाडी गावाला तिकीट मिळवून देण्याचं काम केलेलं आहे.
मार्गदर्शक,
आणि खरंच मी मनापासून आभार मानते सर्वांचे.
उमेदवारी मिळेल का नाही मिळेल एक धाकधूक पण होती.
लोक चर्चा करायची, कल्पनाताई इकडे जातात का तिकडे जातात, असं काही मनामध्ये होतं?
आपलं होतं लढायचं, मग ते कसंही हो, लढायचं, राष्ट्रवादीकडून लढायचंच होतं.
राष्ट्रवादीकडूनच.
आणि जरी कालांतरे थोडेसे कमी जास्त होतात, पण आपण एक अपक्ष म्हणू, पण शेवटी काय होतात, 35 वर्ष आमचे सासरे लोकनेते पांडुरंग बाबुराव काळे आणि माझे पती वैभव शेठ काळे हे जवळजवळ हे 15-20 वर्षापासून आणि सासरे 35 वर्षापासून त्यांनी कधीही कोणत्या पदाची अपेक्षा न करता एक प्रामाणिकपणे राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे. आणि आम्हाला पण अतुल दादा आमचे हे भावासारखे, म्हणजे जेणेकरून आम्ही एकाच घरातले आणि आम्हाला इच्छा होती की आम्हाला राष्ट्रवादीकडूनच मिळालं पाहिजे, कारण की आम्ही कुठेच जाऊ शकत नाही राष्ट्रवादीशिवाय. त्यामुळे आणि खरंच हे स्वप्न आज या ठिकाणी पूर्ण झालेले आहे.
तर समोरची मंडळी शेवटच्या टप्प्यामध्ये पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यात, ते सुद्धा मतदारांचा कानोसा घेत आहेत, मतदार आपल्याला स्वीकारतील असा प्रयत्न करतायत. कसं पाहता, शेवटच्या टप्प्यात त्यांनी कॉलर ड्युटी घेतली?
आता दादा बोलायचं गेलं तर कसं आहे, आता मी तरुण आहे, माझं म्हणणं काय आहे, एक तरुण महिला बघा तुम्ही जी किती सक्षम आहे, नव्यांना एक संधी द्या, नवीन म्हणजे तुम्हाला कळेल की कोण किती काम करतं. जेव्हा तुम्ही जर नव्या लोकांना संधी दिली तर त्याच्यात तुम्हाला काम दिसून येईल आणि मी प्रामाणिकपणे काम करेल आणि माझं कामच बोलेल.
तुमचं शिक्षण किती?
माझं MA M.Ed.
बघा, उच्च शिक्षित उमेदवार आहे. आपल्या सोबत आहेत काळे साहेब. काळे साहेबांना संपूर्ण तालुक्याचं राजकारण माहिती आहे. या मतदारसंघामध्ये कल्पनाताई यांना विजयी करायचंच अशा प्रकारचा चंग बांधलेला आहे. समोरच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या मित्रांच्या अर्धांगिनी आहेत. आता मित्र मी का म्हणालो, तर ज्याला कळायचं त्याला कळेल. काळे साहेब, विजयाची गणितं कशी असतील?
वाणी साहेब, विजयाची गणित ही 100% आमच्या बाजूने येईल. आम्ही ते गणित पूर्ण करूनच हा निर्णय घेतलेला आहे. आमचं गाव जरी छोटं असलं तरी आमचे जे सगळे प्लॅनिंग किंवा जे रिलेशन्स आहे किंवा आमच्याबरोबर असणारे जे नेते मंडळी, ह्या सगळ्यांना आम्ही एक आश्वासन दिलेले आहे किंवा गावानी सगळ्यात आधी मिटिंग घेऊन एकमुखी 100% गावानी पाठिंबा देऊन कल्पनाताईंना विजयी करायचं म्हणजे करायचं, हा चंग बांधला. आणि त्या चंगातून आमच्या सगळ्या एकीतनं श्रेष्ठींनी आम्हाला हा जो बहुमान सन्मान दिला आहे, 65-60 वर्षात पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदा छोटा गाव आहे, याच्यासाठी आम्ही अनेक वेळा पूर्वी प्रयत्न केले, परंतु आम्हाला आत्ता जे यश आलं हे यश मात्र खूप आनंददायी यश आहे आणि विजय हा 100% आमचा ठरलेला आहे. त्याप्रमाणे गेले 2-2.5 महिन्यापासून सगळ्या गावांनी एक एक दोन दोन विजिट झालेले, सगळ्यांच्या तोंडी एकच आहे, कल्पनाताई वैभव काळे. पण आज आमच्या वैभव काळेपेक्षा आमची कल्पनाताई आज सगळ्यात उजवी आहे. आमचा कॅन्डिडेट हा डबल ग्रॅज्युएट आहे, स्वतःच्या मनाने निर्णय घेणार आहे, तिला कायद्याचं नॉलेज आहे आणि एक सुशिक्षित आणि उच्च शिक्षित उमेदवार या मतदारसंघाला लाभलेला आहे. या मतदारसंघाचं सुद्धा हे मोठं भाग्य आहे आणि असा हा उमेदवार नक्कीच आमचा 100% लोकांनी स्वीकारलेला आहे. आज समोर जर मी टीका करणार नाही, पण समोरच्या बाबतीमध्ये लोकांत काय म्हणतात, हा कानोसा तुमच्याबरोबर आहे. आमचे प्रयत्न, आमचे असलेली निष्ठा याचा सगळा विचार जरी झाला असला तरी समाजाचा कौल पण त्या ठिकाणी पोहोचला होता आणि त्याचा रिझल्ट म्हणून हे तिकीट आम्हाला मिळालेले आहे, हे या ठिकाणी मी नम्रपणे नमूद करतो. असं असेल तरी आम्ही कुठलीही रिस्क न घेता किंवा गाळ न राहता 100% सातत्याने प्रयत्न करून एक तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात एक वेगळा उच्चांक करायचा अशी आमची मानसिकता आहे, हे ठिकाणी मी नमूद करतो. आणि मला दुसरं एक सांगायचं का आमचा हा बोरी गाव आहे हे महिला उमेदवाराला 100% दार्जिने. पूर्वीचा इतिहास पाहिला तर ज्या वेळेला बोरी खुर्द असेल, बोरी बुद्रुक असेल, बोरी बुद्रुकला एकदा ZP मिळाली होती, त्यावेळेला बऱ्याचशा तुम्ही चर्चा ऐकून असाल, हे कुटुंब असेल अमकं तमकं, पण लोकांनी उच्चांकी मतांनी ताईंना निवडून दिलं होतं. आमच्या गावाला बोरी खुर्दला छोटं गाव आहे पण पंचायत समितीला तिकीट मिळालं होतं, कुठल्या पक्षाचं होतं त्या जाणार नाही. त्यावेळेला सुद्धा गावांनी आणि सगळ्यांनी उच्चांक करून त्या ताईंना पण निवडून दिले. तो एक आमचा एक कॉन्फिडन्स वाढवणारा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो साजेसच काम ह्या वेळेला होईल याची मला 100% गॅरंटी आहे. आणि मी हे सर्व तिकीट दिलं जे मिळाले आम्हाला याचं सगळं श्रेय मी खऱ्या अर्थाने तिकीट आम्हाला देणं म्हणजे फार अवघड गोष्ट होती, शेवटच्या क्षणापर्यंत होतं, पण याच्यामध्ये आदरणीय अमोल कोल्हे साहेब असतील, आमना आदरणीय अतुलदादा बेनके असतील, आदरणीय संजयराव काळे असतील, या तिघांनी जे सहकार्य केले किंवा काय आहे ते तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, पण या तिघांचा आम्ही कधीच त्यांचा उपकार विसरणार नाही किंवा कधीच त्यांना आम्ही म्हणणार, त्यांना आम्ही लाख लाख पहिले धन्यवाद त्यांना देतो का त्यांनी आम्हाला ही संधी दिली. आणि त्याचबरोबर आता आमची जबाबदारी एवढी वाढलेली आहे का दिलेल्या संधीचं सोनं करून एक उच्चांकी मतदानाने आम्ही तिन्ही विजयदार उमेदवार विजयी करून त्यांना दाखवायचे किंवा तिन्ही विजयी उमेदवार घेऊन त्यांच्याकडे गुलाल उधळायला जायचे, ही आमची जबाबदारी वाढलेली आहे. आणि तेव्हा त्यामुळे आम्ही आजपासून नाही, उमेदवार डिक्लेअर झाल्यापासून सगळेजण आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि विजय नक्की 100% आमचा होईल अशी मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो.
काळेसाहेब, दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेले आहेत. आपण पुण्याचं पिंपरी चिंचवडचं पाहिलं, तिथं असे सगळे बिल्टअप झाले नव्हते, एकजीव झाले नव्हते. या निवडणुकीला सगळे एकजीव झालेत, सगळे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर उभे आहेत. कसं पाहता?
ही एक फार मोठी जमेची बाजू आहे. ग्रामीण भागामध्ये दोन्ही पक्षी एक झाले हा सर्वसामान्य लोकांचा जो अपेक्षा होती किंवा त्यांचा आनंद नेत्यांपेक्षा त्यांना आनंद झालेला आहे का आपली दोन जे गर्वी गबल होतं ते एकत्र आलं आणि त्याचा 100% फायदा आम्हाला होणार आहे, त्याच्यामध्ये कुठली शंका नाही. एक वेगळा आनंद आहे आमच्यामध्ये आणि जी जनतेची इच्छा होती एकत्र यावं, मी तर म्हणून नेते उशिरा एकत्र आली, जनता पहिलीच एकत्र आलेली होती आणि त्याची परिणिती आम्हाला 100% फायदा होणार आहे. आणि सुदैवाने ते मशालवाले ओरिजिनल मशाल ठाकरे गट तो सुद्धा आमच्याबरोबर आलेला आहे. आताच आमचे तालुका गेले का,
काय नाव त्यांचं?
जालिंदर शिंदे आमचे सैनिक होते. तर मला थोडंसं म्हणजे क्लिअर आमची भेट नव्हती झाली या गडबडीमध्ये, म्हटलं हे जरा आवलीबरोबर गेलेत का काय, पण ते म्हटले नाही मी मशालच आहे, मी जागे होते. म्हणलं तो आमचा सहयोगी लगेच, म्हणजे एक चांगल्या जमेच्या बाजू आहेत आमच्या सगळ्या, त्यामुळं हा विजय.
काही मशाल सोडून गेले.
गेले ते आता त्याच्यावर मला वाटतं लय बोलणं योग्य नाही. लोकांना कळले कशासाठी गेले, सोडून गेले. एखाद्या कार्यकर्त्याला बाबा सेटल करायचे, एखाद्या कार्यकर्त्याला संधी द्यायची गेलं तर लोक कदाचित स्वीकारू शकतात, कदाचित. पण मी जर इथून तिकडे गेलो आणि मी जर हळद लावली तर लोक स्वीकारतील का नाही मला माहीत नाही, आणि लोकांनी का स्वीकारावं असं मला पण वाटतंय. त्यामुळे
काळे साहेब, आता पांडुरंग पवार एक तुमचे मार्गदर्शक आहेत, पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांना एकदा उमेदवारी मिळाली नव्हती, ते थांबले होते. पांडुरंग पवार म्हणजे एकदम मनाचा मोठा माणूस आहे, दिलदार माणूस आहे. काय कसं पाहता आणि पवार साहेबांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आजही पवार साहेब आम्हाला आदरणीय आहेत. पवार साहेबांचं काम मोठे, त्यांनी अनेक वेळा जिल्हा परिषद मध्ये समाजमुख आहेत, तळागाळात पोचलेले आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही. आणि पवार साहेबांना ते नक्की तोलामोलाचे नेते आहेत, मी नाही म्हणणार नाही, पण बदलत्या स्वतः पवार साहेब असते मी सांगतो कदाचित नाही तर आम्ही पण एका वेळेस म्हटलं असतं काय नाही पवार साहेबांना संधी द्या, ज्येष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत. परंतु आता चेंज बदल झालेला आहे. बदल होत असताना बाकीच्यांनी अपेक्षा ठेवणं मला वाटतं गैर वाटत नाही. आणि आम्ही सुरुवातीपासून पवार साहेबांशी चर्चा झाली की राष्ट्रवादी ज्याला तिकीट देईल त्याचं काम करायचं. आमदार कोल्हे साहेबांनी ज्या वेळेला आम्हाला 4-6 दिवसापूर्वी आणि 4-6 दिवसापूर्वी ज्या वेळेला आम्ही बोलवलं भेटायला, पवार साहेब आमच्याबरोबर होते, त्यावेळेला प्रामुख्यानं पवार साहेबांनीच ही भूमिका मांडली तिथं.
ही पवार साहेबांची पण भूमिका होती आणि आहे.
आम्ही तर काय बोललो नाही का ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम राष्ट्रवादी म्हणून सगळ्यांनी करायचं, कुणी त्याच्यामध्ये हे करायचं नाही. पवार साहेबांनी स्वतःला त्यावेळेला दाखला पण दिला का 2012ला झाला जरी मला उमेदवारी नाकारली होती तर प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी काम केलेलं होतं. आणि तो सगळ्यांना आदेश पवार साहेबांचा शिर सावंत होता, तो सगळ्यांनी मानायचाच आहे. उद्या पवार साहेबांना जरी गेला असतं तरी आम्ही तो आदेश मानला असता. आम्ही आजीवन मला खात्री आहे पवार साहेब फार मोठे नेते आहेत आणि पवार साहेब थोडंसं हे होणं अपेक्षित आहे कोणालाही बी, पण पवार साहेब नक्कीच आमच्याबरोबर आहेत, त्याच्यामध्ये कुठलं दुमत नाही आणि ते आम्हाला आदरणीय आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि ते नक्कीच आमच्याबरोबर आहेत, एवढं मी या ठिकाणी नक्कीच सांगतो.
पांडुरंग पवार, त्यांचं नाव पांडुरंग आहे, स्वतः वारकरी आहेत. विशेष म्हणजे पक्षाचे जे प्रमुख आहेत ह्या दोन्ही पवारांचं आडनाव पांडुरंग पवार साहेबांचं आहे. पांडुरंग पांडुरंग पवार यांना सुबुद्धी दिल्याची 100% सगळ्यांनाच खात्री आहे. आता तुम्ही काय सांगाल, आता हा सगळा माहोल, सगळ्यांचे चेहरे प्रसन्न आहेत, विजयाचे गणित कसे असतील?
आमच्या बोरी खुर्द गावाला आदरणीय कल्पनाताई वैभव शेठ काळे यांना जिल्हा परिषदच्या सदस्यपदावर नवे नवे महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून 60 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रथमतः कल्पनाताईच्या रूपानं आमच्या बोरी खुर्द गावाला जिल्हा परिषद सदस्यपदी बसण्याची संधी मिळते आणि या संधी देण्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुल शेठ असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे आदरणीय सभापती संजयराव काळे असतील, शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे असतील, आमच्या बाजार समितीचे आमच्या गावचे प्रतिनिधी उपसभापती आदरणीय निवृत्ती शेठ काळे असतील आणि सर्व स्तरातील मंडळी अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, या सर्वांच्या सहकार्यातून विनंतीतून पहिलं आम्हाला तिकीट मिळाले, त्या सर्वांचा मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि या निमित्तानं कल्पनाताई बोरी खोडद गटाचं जिल्हा परिषदचं सदस्यपद सर्वांच्या मतदारांच्या आशीर्वादाने नक्कीच बहाल करतील. आणि त्याचबरोबर प्रगतीताई बडे आणि बोरीगणातील संभाजीराव चव्हाण हे सुद्धा मत जास्तीच्या जास्त मतांनी विजयी होतील. अशा प्रकारचं आमचं नियोजन आत्ताच 1-2 तासापूर्वी आमची मीटिंग झाली. पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सर्व ग्रामस्थ एकवटले होते आणि सर्वांनी एकमुखी निर्णय घेतला की गावाचं काल काय असेल एकामेकातले हेवा द्यावे ते बाजूला ठेवून सर्वजण आपण या निमित्ताने एकत्र येऊया आणि आपला बोरी खोडद जिल्हा परिषद गट पंचायत समितीचे उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार मोठ्या फरकाने विजयी करू असं आमचं सर्वांचं ग्रामस्थांचं ठरलेलं आहे.
पांडुरंगाला काय साकडं घातलं?
पांडुरंगाला हीच विनंती आहे की कालही त्यांचा आमच्यावरती आशीर्वाद होता आणि आजही आशीर्वाद नक्कीच राहील.
आता काय कोणाची हवा?
आता कल्पनाताईंना आम्ही उमेदवारी मिळाली तर गाव सगळं एक संघ कल्पनाताईच्या पाठीमागे राहील आणि आम्ही खूप प्रयत्न करून ताईंना निवडून आणू हीच.
दादा, तुम्ही काय सांगाल, विजयाचे गणित कसे असतील?
विजयाची गणित अशी आहेत का आज 65 वर्षांतर साळवाडी गावाला, एवढ्याशा छोट्याशा गावाला जिल्ह्याचं ZP सदस्यपदाची उमेदवारी मिळालेली, त्यामुळे साळवाडी बोरी गावामध्ये एक आनंद तयार झालेला आहे आणि या आनंदाचं गुलालामध्ये रूपांतर करायचं असं ठराव आत्ताच आम्ही 2 तासापूर्वी या पांडुरंगाच्याच मंदिरामध्ये आम्ही घेतलेला आहे आणि तो गुलाल आम्ही नक्कीच उधळल्याशिवाय राहणार नाही. आणि या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये हे झालेलं आहे, त्याही पांडुरंगाला आम्हीच सांगणं आहे का इथून मागे आशीर्वाद होता, आजही राहू द्या आणि या पुढच्या काळात सुद्धा तुमचा आशीर्वाद आमच्या संगती राहू द्या, हीच विनंती.
तो काय कोणाची हवा? हवा कोणाची? काय कल्पना आहे का नाही? कोणाची हवा?
सर, जसं तुम्ही आत्ताच बोलला, काही कल्पना आहे का नाही, कल्पना आमच्या बरोबरच आहे. आमची कल्पनाच ही आहे की जसं ZP election आणि पंचायत समितीचे इलेक्शन आता जे वारं चालू आहे, तर त्यामध्ये आमच्या वहिनी आदरणीय कल्पनाताई गावचं जे सरपंच पूज आता भूषवलेले, त्यांना प्रशासनाचा उच्च अभ्यास आहे. गावामध्ये कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये कार्यरत आहेत. सगळीकडे त्यांचा म्हणजे नुसतंच माणूस पदाने मोठा नसला पाहिजे, माणूस माणसांमध्ये किती आत्मीयतेने जातो, त्याची विचारपूस करतो, कोणाच्या सुखदुःखात सहभागी असतो, हे महत्वाचं असतं. आणि तेच ताईने आदरणीय अण्णा स्वर्गीय लोकांना लोकनेते पांडुरंगजी काळेसाहेब हे असतील, त्यांचा वसानी वारसा या कुटुंबाला लाभलेला आहे. आणि आम्हाला नक्की खात्री आहे, हे जे आपलं पंचायत समिती आणि झेडपीचं जे इलेक्शन आहे याच्यामध्ये आदरणीय वहिनी आहेत, बडेताई आहेत आणि इकडून संभाजी शेठ चव्हाण आहेत, तर ह्या तिन्ही पक्षांचा एक उच्चांकी जुन्नर तालुक्यामध्ये एक उच्चांकी असा रिझल्ट असेल की ज्याच्यामध्ये सगळ्यात टॉपला हे तीन कॅन्डिडेट आमचे जास्त मताधिक्याने निवडून येतील एवढीच अपेक्षा. आणि 7 तारखेला गुलाल खेळायला आम्ही सर्वजण जुन्नरला असणार याची तुम्हाला खात्री देतो.
हो, तुम्ही काय सांगाल?
धन्यवाद. या ठिकाणी आमची मगाशी आता तुम्ही थोडे उशीर आले, तर आमची जी मिटिंग झाली, गाव बैठक झाली, त्यामध्ये सगळ्यांनी जो उत्साह दाखवला त्या अनुषंगाने आमचं असं एवढं नियोजन पक्कं झालंय की आम्हाला खात्री आली आता की आमचा नियोजन हा 100% विजय हा 100% कल्पनाताई आणि ते जे बडेताई असतील किंवा संभाजी शेठ असतील यांचा हा विजय 100% झालेला आहे. कारण समोरचे उमेदवार जर पाहिले तर ते दुसऱ्या मतदारसंघातले आहेत, थोडेसे त्यांना दुसऱ्या गावातले आहेत.
दुसऱ्या गावातले आहेत का मतदार?
दुसऱ्या गावातले म्हणजे या गणातले नाहीत.
काय लोकशाही आहे.
नाही, असू द्या ना, लोकशाही असू द्या ना.
मतदार त्यांना नाकारतील?
100% नाकारतील. आणि कुठल्या हेतूने ते त्या ठिकाणी गेलेत हे त्यांना माहिती आहे ना, जनतेला माहिती आहे. आम्ही सांगायची त्याची काही गरज नाही.
त्यांनी तिकडे उभं राहायला पाहिजे होतं असं म्हणायचं मग?
नाही, आम्ही नाही, आता ते लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी कुठे उभं राहू शकतो असं नाही.
सल्ला तिकडे उभं राहिले असतं तर विजय झाले असं म्हणायचं?
नाही, आम्हाला ते सांगू शकत नाही. आता त्या दुसऱ्या पक्षाचे त्यामुळे आम्ही काही सांगू शकत नाही.
तर त्यांनी पक्ष सोडला, कसं पाहता एक नागरिक म्हणून?
पक्ष सोडला आता तसं पाहिलं तर त्यांनी ते त्यांचं ठरवायला पाहिलं होतं त्यांनी काय करायचं ते. आता ते 40 वर्ष त्या पक्षात होते, ते आम्ही कसं सांगू शकतो बा त्यांनी काय केलं पाहिजे, पक्ष सोडला पाहिजे का काय केलं पाहिजे. शेवटी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
मतदार योग्य निर्णय घेतील?
100% मतदार योग्य निर्णय घेतील.
भाऊ, काय तुम्ही काय सांगाल?
आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन पांडुरंगांच्या सुना उभ्या होत्या स्पर्धेमध्ये आणि एका पांडुरंगाच्या सुनेला तिकीट बहाल केलेलं आहे आणि त्या नक्कीच विजयी होतील एवढीच आम्ही अपेक्षा करतो.
या तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके, राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजितदादा पवार, विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे ह्या सगळ्या मंडळींना अतिशय विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. पांडुरंग पवार यांच्या सुनबाई इच्छुक जरी असल्या तरी शेवटी पक्ष निर्णय असतो, काही सर्वे असतात, जे काही झालं ते झालं. कल्पनाताई उच्च शिक्षित आहे, त्यांचं काम चांगलं, केवळ वक्तृत्व चांगलं असून चालत नाही, कर्तृत्व नेतृत्वाची सांगड असावी लागते आणि संपूर्ण सांगड कल्पनाताई यांच्यामध्ये आहे. संभाजी चव्हाण असतील, त्या बडेताई असतील, ही सगळी मंडळी आता एक जीवानं कामाला लागली आहेत. समोरच्या मंडळीनं विजयासाठी काही जरी खुणगाट बांधली असली किंवा डाव प्रतिडाव करत असले तरी शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी जे पक्षांतर केलेलं आहे हे मतदारांना रुचलेलं नाही.
आम्ही कल्पनाताईंची बाजू घेत नाही किंवा समोरच्यांना नाव ठेवतो असंही नाही, परंतु मतदारसंघांचा जो कानोसा आहे ते वास्तव मांडणं आमचं कर्तव्य आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Salwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.